रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच NEWS 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Rahul Gandhi हिंदूमध्ये फूट पाडत आहे, काँग्रेसच दहशतवादी, रामदास आठवले यांचा आरोप. मेळघाटच्या हाय पॉईंट जवळील खाजगी बस दरीत कोसळली, भीषण अपघातात 22 प्रवासी जखमी तर 3 जण गंभीर. पीएम किसान योजनेत राज्यात 20,50,000 लाभार्थ्यांची वाढ, धनंजय मुंडे यांची माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची आर्थिक लूट करणं तलाठ्याला भोवलं, जिल्हाधिकाऱ्यांकडून तडकाफडकीत निलंबन. मनोज जरांगे पुन्हा मैदानात, हिंगोली मराठा महाएल्गार संवाद रॅलीच्या तयारीत वेग, शहरातील चौका चौकात 200 भोंगे लागणार. कुंडलिक खांडेंच्या अडचणीत वाढ, कथित व्हायरल व्हिडिओ क्लिपमुळे पोलीस कोठडीत वाढ. बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्यांच्या वाहनाला वाहतूक पोलिसांनी लावले जॅमर. नीट परीक्षा ही श्रीमंतांसाठीच, 7 वर्षात 70 वेळा पेपर फुटले, राहुल गांधी यांचा आरोप. मेधा पाटकर यांना 5 महिने कारावास, 10 लाखांचा दंड, दिल्ली हायकोर्टाचा निर्णय. पीएम मोदींना भेटताना तुम्ही त्यांच्यासमोर झुकलात, राहुल गांधींच्या टीकेवर ओम बिर्ला यांचा पलटवार. राज्यकर्त्यांकडून चर्चेची अपेक्षा करणं चुकीचं, नव्या फौजदारी कायद्यावरून शरद पवार यांचा खोचक टोला. दीक्षाभूमी हिंसक आंदोलन प्रकरणी वंचितच्या शहराध्यक्षासह 15 जणांवर गुन्हा दाखल, अज्ञातांचाही यात समावेश. लाडकी बहीण राबवणारे शिवराजसिंह चौहान पुन्हा मुख्यमंत्री झाले नाहीत, जयंत पाटलांचा एकनाथ शिंदे यांच्यावर पलटवार. अजितदादांच्या मुखात तुकोबा आले, लोकसभेचा परिणाम झालेला दिसतोय, जयंत पाटील यांचा टोला. अमरावती पाठोपाठ अकोल्यातही तलाठ्याकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची आर्थिक लूट. 1500 रुपये घ्या पण गद्दार म्हणू नका, पत्रक छापत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर ठाकरे गटाची उपरोधक टीका. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना शिवीगाळ भोवली, विधान परिषदेतून 5 दिवसांसाठी निलंबन, विरोधक आक्रमक. 2014 नंतरचा भारत घरात घुसून मारतो, आधीचं सरकार गप्प राहायचं, पीएम मोदी यांचा काँग्रेसवर हल्लाबोल. शरद पवारांनी राहुल गांधींना वारीचं महत्त्व सांगितलं, वारीत सहभागी होण्याचं आमंत्रण दिलं. मुंबईकडे जाणारा दूध पुरवठा रोखणार, राजू शेट्टी आक्रमक, राज्य सरकारवर जोरदार टीका. सत्ताधाऱ्यांशी संबंधित राज्यातील 13 साखर कारखान्यांना 1898 कोटींचे कर्ज मंजूर. सत्संगमधील चेंगराचेंगरीत 116 जणांनी जीव गमावला. हाथरसची दुर्घटना घडल्यानंतर प्रवचन देणारा भोले बाबा फरार.
मुंबईत बार चालकाची दादागिरी, कारवाई करायला गेलेल्या पोलिसांना बार मॅनेजरची बेदम मारहाण, अंधेरीमधील ही घटना.